मक्के तर आपले चांगलेच भाजलेले आहेत. हे बघा, एकदम पद्धतशीर असे.
हे काय तिकडं काय एवढा खड्डा
हा किती आहे? हे बघा पाणी बघा.
म्हणून
गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि सकाळी सकाळी झालेलं आहे ते पावसाचं आगमन. हे बघा, जोरदार पाऊस पडतोय. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळ सकाळी आलो होतो जरा दुधाची बॅग आणायला आणि मस्त पावसाचा आनंद घेणार काय. इकडचा निसर्ग बघा, एकच नंबर आहे. हे बघा, जबरदस्त. सकाळ सकाळी एक नंबर वाटला इकडे येऊन, एकदम मूड फ्रेश. हे असं काही वातावरण बघितल्यावरती. इथे कोणतरी चिमणी ओरडते कुठंतरी. हे बघा, या सगळ्या चिमण्या आहेत ना, आता घरट्यात जातात एकदम पावसाळ्यामध्ये, म्हणजे जेव्हा पाऊस येतो तेव्हा. हे बघा, इथेच कुठेतरी घरटं असेल. पाऊस तर खतरनाक लागतोय सकाळपासून, तरी एक तास झाला असेल हा असंच पडतोय पाऊस. आता वाजलेले आहेत साडेआठ सकाळचे. तर चला दुधाची बॅग आणूया. काल विसरलो, काल थोडा लेट आलो, त्यामुळे काय आणायला भेटली नाही. दुधाची बॅग घेतली आहे, आता जाऊया घरी. अर्धा लिटरच आणले, नाहीतर आमच्या इथे डीमार्ट आहे. सो डीमार्टमध्ये आपल्याला एक लिटरची भेटते. आता काहीतरी पंचावन्न रुपये झाले एक लिटर. या सकाळचा चहा प्यायला. Good morning.
Good morning.
सकाळी चहा, कोरा चहा आणि त्यावर पापडी, फरसाण वगैरे असलं काही खूप छान लागतो खायला. काय होते, ब्रेड क्रीम मस्का मस्का ब्रेड मस्का पाव.
मस्त. पावर.
काल आम्ही हे केलेलं आहे ना, बँकेचं ते पासबुक अपडेट केलेलं आहे.
होय.
पुढच्या पुढच्या आठव आठवड्यापर्यंत के वाय सी कंप्लीट होईल आणि आम्ही तुम्हाला दाखवू की तो फॉर्म कसा आम्ही भरणार आहे.
हो. हम्म.
जमल्यास व्हिडिओ व्हिडिओमध्ये दाखवू, आहे की नाही, कसं फॉर्म भरायचा.
हो.
मी पण मोबाईलवरतीच भरणार आहे, त्या ॲपवरती. तर तो कसा भरायचा मी पण फर्स्ट टाईम आहे. सो बघूया होतं आहे की नाही. मेन प्रो प्रोसेस झाला पाहिजे. बघूया आता काय होतं तर. आणि थोडा वेळ मी निघेल, कामावरती पण जायचं आहे आता. सो बघूया. आणि आमचं टी शर्ट लॉन्च होणार आहे, म्हणजे ह्या ब्लॉगमध्ये ह्या ब्लॉगमध्ये संध्याकाळपर्यंत कळेल. पोस्टर तर लॉन्च होईल, कारण डिझाईन वगैरे रेडी झालेली आहे. आणि सॅम्पल आल्यानंतर दाखवेल टी शर्ट कशी आहे. तुम्हाला आवडली तर नक्की T shirt, single T shirt पण मिळेल. कोणाला सिंगल टी शर्ट हवे असेल तर ऑर्डर करू शकता. ह्या वर्षी दोन हजार चोवीसचं गणपती मस्त गणपती टी शर्ट असलं ना की चांगलं वाटतं, प्रत्येक वर्षाची आठवण राहते टी शर्टमुळे. तर लवकरच तुमच्यासाठी आम्ही घेऊन येऊ. आवडेल. गेल्या वर्षी पण चांगली साथ दिली. जन्म कोकणातला आम्ही लॉन्च केली होती गेल्या वर्षी. आता ह्या वर्षी काहीतरी युनिक आहे, थोडं काहीतरी युनिक केलेलं आहे, तर बघूया कधी असेल. या चहा प्यायला. आणि हा प्रसाद आणलेला ना मठातून, आम्ही मठामध्ये गेलो होतो ना तर हा प्रसाद आणलेला. चिकू आवडीने खातो, सो मस्त लागतो हा खायला. पाऊस आज काही थांबायचं नाव नाही घेत आहे. संध्याकाळचे साडेसहा वाजले आणि सकाळपासून असा पाऊस पडतोय. तर लवकर आलो म्हणून आज चिकूला न्यायला आलो.
एवढं पाणी भरलेलं, एवढं जास्त खड्डा आलेला.
किती? हा मग मासे आले की नाही?
हा, मासे नव्हते आले.
नाही आले.
त्यांनी पाठी
तर चिकूला न्यायला आलोय आणि पाऊस थांबण्याचं नाव नाही घेत आहे जरा पण. चिकू ॲक्च्युली क्लासला गेला होता, तर त्याला आणायला आलो आज मी. थोडं लवकर आलो की येतो. शनिवारचा थोडा लेट असतो ना क्लास त्याचा. पाणी बघा.
हे काय तिकडं काय एवढा खड्डा
हा किती आहे <laughs> बघा पाणी बघा.
म्हणून पाण्यातून पाणी लागतो.
इथे पाणी भरला होता ना, ये पुढे.
हा, एवढं जास्त पाणी भरलेलं.
पाईप टाकलाय तरी पण त्याच्यावरून चाललेलं पाणी.
हे काय मगाशी हे बघ,
इथं मासे असतात मासे. सावकाश चल,
हम्म, मासे दिसत चालू.
पावसातून सावकाश जायचं का? खालती काचा वगैरे असतात, काचा असतात खालती पाण्यात,
काय काय काय
काच असते काच, मग पायाला लागते,
लागल्यावर येतं ना.
मग रक्त येतं लागलं. चिकू शेटचा चालू आहे अभ्यास. कोणता अभ्यास करतोय?
टेबल लिहितोय.
टेबल लिहितोय. ओके. आणि बाहेर पाऊस पडतोय जोरदार, सकाळपासून पडतोय. तर आज पाऊस बोलला की घरी एकतर भजी पावसामध्ये खायला आणि हा मक्का, मक्याचं कणीस आहे ना भाजून त्याला मसाला वगैरे लावून लिंबू वगैरे लावून आहे ना एक नंबर लागेल. सो आज आम्ही मक्का भाजणार आहे.
दाखव, मक्याचं कणीस भाजणार आहे.
मका भाजणार आहे.
Six
हा बघा, हा एक आहे,
कोवळा या.
two
कोवळे आहेत.
हम्म.
एक आहे, साईज छोटी आहे त्याची. आहे की नाही दाणे आतमध्ये?
<laughs> हे काय?
हां, आहेत आहेत. ठीक आहे.
काय?
आणि हा आम्ही भाजणार आहे तो गॅसवरती, कारण इथे आता चूल पेटवायला काहीच ऑप्शनच नाही आहे इथे, कुठे पेटवू नाही शकत.
Baby corn.
<laughs> दाखव. हां, बेबी कॉर्न असंच असतं पुढचं.
हेच तर आहे. ही बारके, हे मोठे.
अच्छा आहेत. अच्छा, ते छोटंसं ते असतात काय?
ते छोटे असतात तेव्हा काढतात.
हां,
हम्म.
आपल्याला इथून एवढे खालती दाणे भेटतील अर्धे अर्धे. आता मक्के जास्त येतात पावसातून.
हम्म.
आणि हाच मक्का आहे ना, तुम्ही असं पर्यटन ठिकाणी जाताय ना, कुठे धबधब्याच्या ठिकाणी किंवा असं फिरायला जाताय ना, त्या ठिकाणी जे भाजत असतात ना, एवढे महाग विकतात, पण तिथे ते खायची मजाच वेगळी असते, आहे की नाही?
four six
हम्म.
सगळेजण भरपूर जण घेतात आणि मस्त हे पावसात भिजत भिजत खायला ना एक नंबर लागतात.
five
आणि त्याला जेव्हा आपण मसाला वगैरे लावतो ना, ह्याला आहे की नाही दाणे?
third
आहेत,
मस्त आहे, कवळा आहे.
ह्याला बऱ्यापैकी आहेत,
अशीच उलट चांगली जाड्यापेक्षा.
कोवळे आहेत ना.
हम्म.
तर आता गॅसवरती भाजूया, आहे की नाही?
हम्म.
काहीतरी पावसात काहीतरी असं युनिक असं खायचं मस्त लागतं. म्हणजे त्या सीझनची त्या टायमिंगला मजा घ्यायची. मग तो आंबा असू दे, फणस असू दे, आता हे मक्के
six seven
जबरदस्त आहेत. हा बघा, हा एक आहे.
six seven
चला मग भाजूया.
चला मक्के भाजूया मस्तपैकी. आणि खाणारे आम्ही दोघंच आहे.
चिकू तू काय रे?
नाही मला
चिकू नाही, चिकूला नाही आवडत.
तू नाही खाणार आहेस? हां, चिकू नाही खायला मागत. सो दोन आमच्यासाठी ठीक आहे.
चिकूला असं काही आवडत नाही.
तू अभ्यास करते रे बेटा.
मैं कर दूंगा अभ्यास पूर्ण.
हां, पूर्ण कंप्लीट करायचा.
हा.
हां, उद्या सुट्टी आहे, मग खेळायचं उद्या.
हम्म.
ओके
नंतर मी तिकडं ठेवलं त्याच्याने खेळणार.
ओके
ओके भाई साहब.
बाय साहब. गॅस पेटलेला आहे आणि त्याच्यावर ठेवलेली आहे जाळी. ह्याच्यावरती चिकन वगैरे भाजायला मस्त आहे ना, चिकन किंवा ह्याच्यावर.
काही.
आणि ह्याच्यावरती जो भाजलेला जो अख्ख्या कांद्याचा जो मसाला असतो ना, खोबरं वगैरे, ते असं ह्याच्यावरती भाजून पण मस्त होतो मसाला.
हम्म, आम्ही भाजतो.
तर ह्याच्यावरती भाजतो आम्ही. तर आज आपल्याला मस्त ते मका भाजण्यासाठी कामाला येतं आहे. हे बघा, थोड्याच वेळात ते तडतड तडतड उडा उडणार ते आता. हे बघा.
गॅस बारीक करून भाजले ना का मग ते चांगले भाजतात.
व्यवस्थित आतमध्येपर्यंत भाजले पाहिजे व्यवस्थित. आणि हे असेच कच्चे दाणे पण ह्याचे खायला आहेत ना खूप छान लागतात. आवाज बघा कसले यायला लागले आत्ताच, तडतडायला लागले. असे ते हलके हलके फिरवत राहायचे थोड्या वेळानंतर.
कोणता हा छोटावाला?
हम्म.
छोटाला इथे वरपर्यंत दाणे आहेत.
हे खाता हे खातात माहिती आहे ना बेबी कॉर्न छोटेवाले,
हां, ते उकडून मस्त लागतं. उकडून त्यामध्ये हां भाजी पण छान लागते.
उकडून काय त्याची भाजी पण छान लागते.
आणि
माहिती आहे आपण केलेली आहे. मग
उकडल्यानंतर त्यामध्ये मॅगी मसाल्यामध्ये खूप छान लागतं ते.
गेला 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 घरी गेला. ही जाळी पण चालली आहे कुठे फिरायला काय माहिती.
जाळीचं ते मधलं झालं आहे वरती आणि असं साईडनी आहे स्लो, त्यामुळे त्या साईडला जात आहेत ते.
आपण जाळी उलटी ठेवूया का?
हां, तसं पण करू शकतो, ह्याच्यामध्ये अडकणार ते मग.
चालेल काढू.
निंजा टेक्निक. हे काय आता कुठे जाणारच नाहीत.
हम्म.
हा, भाजला आहे चांगला. एक एक साईड भाजून घ्यायची व्यवस्थित, आपल्याला जास्त करपट व्हायचं पण नाही. आणि त्याला काय लावणार आहेस
त्याला मीठ, मसाला आणि लिंबू,
आणि मसाला कोणता लावणार आहेस? आपण जो यूज करतो तोच ना.
आपलं घरचं तिखट.
मीठ पण असं लिंबू आणि मीठ पण चोळून त्याला मस्त लागतं.
हम्म.
असं थोडं आंबट आंबट लागला पाहिजे, आंबट आणि थोडं मीठ असेल ना, एक नंबर खायला. मक्के तर आपले चांगलेच भाजलेले आहेत. हे बघा, एकदम पद्धतशीर असे भाजलेले आहेत. थोडा हा अजून भाजून घेऊ, आपल्याला जास्त नाही करपट व्हायचे. जिथे ते नाही भाजले तिथे भाजून घेऊ. आणि नंतर मग त्याला मीठ वगैरे, लिंबू मीठ सगळं चोलू मस्त. या तुम्ही पण मक्के खायला आणि आणा घरी आणि खा. कुठून पण तुम्ही व्हिडिओ बघत असाल आमची, मस्त लागतं असं गरम गरम मक्का खायला. थोडे याच्यापेक्षा मोठ मोठ्या दाण्यावाले पण येतात, ते तर लय भारी लागतात.
मी ते बघून आणले बारीक, जाडे नाही आणले.
अच्छा, हे कोवळे आहेत आणि कोवळे कोवळे जे दाणे आहेत ना ते असेच खायला पण मस्त लागतात.
हम्म.
आवाज बघा असले तर तडतड तडतड आवाज येतोय
त्याची भजीच आवडतात मला जास्त.
ह्याचे ना.
हम्म.
आम्ही एक एकदा व्हिडिओ बनवले ना ह्याची, भजी बनवलेली आम्ही. ह्याचे दाणे काढून मस्त भजी झाली होती, एक नंबरच. परत एकदा बनवू आम्ही कधीतरी. आता पावसाळ्यामध्ये तर आता चालू होईल. आज ॲक्च्युली कांदा भजी बनवायला पाहिजे होते आपल्याला.
आजचा मेनू माझा फक्त खिचडी भात आहे आणि भजीच बनवणार आहे.
आज नॉर्मल जेवण, शनिवार आहे आज. एक एक दिवस सोडून ब्लॉग येतो आहे, कारण ॲडव्हान्समध्ये एक शूट असतो, त्यानंतर मग एक दिवस लेट आहेत, कारण आपल्याला टाईम भेटेल तसं आपण ब्लॉग वगैरे एडिट करणार आहे आणि अपडेट राहणार आहे यूट्यूबवरती. तर टाईम भेटेल तसा, मी आता कामावरती जातो, सो त्यामुळे कामावरती जसा टाईम भेटेल तसे तसे मी व्हिडिओ
झालं?
शूट करत राहील थोडं.
झालं तर भरून ठेव क्लासची बुक क्लासमध्ये भरून ठेव.
हो भाजायला लागले.
चल.
हे बघा, हे जे देठ आहेत ना, देठाजवळ थोडं शेकायचं बाकी राहिलं आहे. जरा भाजलं पाहिजे व्यवस्थित. इथे मसाला वगैरे घेतलेला आहे, मीठ आणि आपले ते घरातलेच मसाले घेतलेस ना, त्यात ॲड काय दुसरं अजून नाही ना केलं आहेस त्यामध्येच ना.
हो ना. हम्म, चांगलं लागतं याच्यात तिखट.
आणि आणि लिंबू किती, एक लिंबू घेतलेस ना, अर्धा अर्धा लिंबू एका एकाला चोळू आपण मस्त मसाल्यात बुडवून.
हम्म.
चला हे बघा, मस्त लिंबाला मसाला लावलेला आहे आणि असं चोळायचा त्याला, मसाला सगळीकडे लागला पाहिजे तो.
तिखट खाशील ना?
हम्म, तिखट नॉर्मली, जास्त लावू नकोस.
नॉर्मलच आहे.
थोडं लिंबू पण त्याला व्यवस्थित लागला ना, असं पीळ थोडं, म्हणजे कसं जास्त तिखट पण नाही लागणार.
हम्म.
तयार आहे आपला मक्का खाण्यासाठी, मस्त मसाला वगैरे लागला आहे सगळा. बघा, या मक्का खायला गरम गरम.
चांगलं आहे.
मस्त शेकलाय पण चांगला, कारण गॅस थोडा स्लो ठेवला होता ना, त्यामुळे आतमध्येपर्यंत शेकलाय. बघा मस्त, आणि त्याला मसाला पण लागलाय चांगला. आंबट, खार, तिखट तिन्ही चव एकत्र झाल्यात, मस्त लागतंय.
मम्मी, मॅक्सी पकडलं, देडकं पकडलं.
हम्म. दाखव चतुर तुझा.
चतुर.
चिकू ए एक बाईट बघ
नको.
जा ना, खा ना, जा ना रे.
तरी, टेस्ट कर. ए ये लवकर ये.
नको.
तर मका वगैरे खाऊन झालाय आणि आज मी जसं सकाळी बोललो होतो की आज आम्ही टी शर्टची डिझाईन तर झाली होती, पण आज पोस्टर पण लॉन्च झाला आहे आणि पेजला पण टाकला आहे आज. आता ही व्हिडिओ दोन दिवसांनी येईल, पण त्याच्या आधी पोस्ट झालेला असेल. साईडला इथे वरती तो पोस्टर देतो आहे, जो आम्ही ह्या वर्षी टी शर्ट लॉन्च केलेला आहे गणपतीची. त्यामध्ये सिंगल पीस पण मिळेल कोणाला हवे असेल तर. आणि ऑल ओव्हर इंडिया महाराष्ट्रामध्ये सगळी डिलिव्हरी आहे, डिलिव्हरीचे चार्जेस वगैरे आहे फक्त. आणि आपली थोडी लेट झाली, थोडी लेट पण थेट एकदम, आणि आपले रिजनेबल रेट आहे जो पण आपण ठेवलेला, फक्त तीनशे रुपयामध्ये सिंगल पीस तुम्हाला भेटणार आहे. आणि जर ग्रुप बुकिंग असेल तर अजून तुम्हाला डिस्काउंट पण देऊ आम्ही. तर लवकर आमची टी शर्ट्स बुक करा ह्या वर्षीची, खूप छान आहे कपडा. आम्ही चांगला फॅब्रिक आम्ही यूज केलेला आहे त्या कपड्यासाठी. लवकर सॅम्पल येईल तर आपल्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेलच, सॅम्पल येईल ते. सो ब्लॉग पुढचे पण नेक्स्ट ब्लॉग, हा ब्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि अशाच व्हिडिओ पुढे बघत राहा, आम्हाला सपोर्ट करत राहा. सो व्हिडिओ इथेच मी थांबवतोय.
खिचडी भातच नाही करत.
सो व्हिडिओ कशी वाटली आजची पूर्ण व्हिडिओ?
त्यात ॲड कर ना खिचडी भात.
काय खिचडी भात नको, तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो. सो व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पावसात कुठे फिरू नका, कारण आता उद्या रविवार आहे, तर पावसात जास्त कुठे जाऊ नका. गेलात तर सांभाळून एन्जॉय करा, बस, बाकी काय नाही. चला बाय बाय
काळजी घ्या, काळजी
बाय.
बाय बाय, काळजी घ्या सगळ्यांनी आपली सगळ्यांची.
घ्या.
मग.
Bye bye.